आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळात आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. कोणत्या राज्याने राज्याबाहेरील वाहनांवर ग्रीन टॅक्स लादण्याचा निर्णय घेतला? तर त्याचं उत्तर आहे उत्तराखंड राज्याने. प्रश्न दोन, ह्युमन फाय क्षेपणास्त्राचे अनावरण अलीकडे कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे दक्षिण कोरियाने. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण अतिशय कमी वेळेत घेतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न तीन, पायदळ दिन एकोणऐंशी वा शौर्य दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे सत्तावीस ऑक्टोबरला. प्रश्न चार पाहूया. B W F French Open दोन हजार पंचवीस महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर त्याचं उत्तर आहे एन सेयॉंग यांनी. प्रश्न पाच, व्हिएन्ना ओपन दोन हजार पंचवीसचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे जैनिक सिन्नर यांनी. प्रश्न सहा, I C G S Ajit आणि I C G S अपराजित ही जहाजे कुठे लॉन्च करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे गोवा शिपयार्ड लिमिटेड इथे. प्रश्न सात पाहूया. कोणत्या देशात झालेल्या आठव्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडी I S A असेंब्लीचे आयोजन करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे आपल्या भारत देशामध्ये. प्रश्न आठ, ओशन स्काय दोन हजार पंचवीस सरावात सहभागी होणारा पहिला बिगर नाटो देश कोणता बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे आपला भारत देश. प्रश्न नऊ, भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे न्यायमूर्ती सूर्यकांत हे बनले. प्रश्न दहा पाहूया. दोन हजार पंचवीस मध्ये साजरा करण्यात येणारा दक्षता जागरूकता सप्ताह कोणत्या थीमवर आहे? तर त्याचं उत्तर आहे दक्षता आमची सामायिक जबाबदारी ही त्याची थीम आहे. प्रश्न अकरा, युरोपियन बुद्धिबळ क्लब कप दोन हजार पंचवीस मध्ये निहाल सरीनने कोणते पदक जिंकले? तर त्याचं उत्तर आहे सुवर्ण पदक जिंकले आहे. प्रश्न बारा, कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन सी आर चारशे पन्नास चे अनावरण केले आहे? तर त्याचं उत्तर आहे चीन या देशाने. प्रश्न तेरा पाहूया. कोणत्या देशाने nine M seven thirty Burevestnik cruise क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? तर त्याचं उत्तर आहे रशिया देशाने. प्रश्न चौदा, कॉग्निव्हेरा आंतरराष्ट्रीय पोलो कप दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? तर त्याचं उत्तर आहे आपल्या भारत देशाने. असेच रोजचे चालू घडामोडीवरील अतिशय कमी वेळेत प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.